नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण विवाहित महिलांचे कायदेशीर हक्क काय आहेत या संदर्भात थोडीशी माहिती घेणार आहोत. आपण जर पाहिलं तर संसार हा महत्त्वाचा घटक असतो. दोन कुटुंब आणि दोन व्यक्ती, पती आणि पत्नी एकत्र येत असतात आणि एक संसाराचं स्वप्न चांगलं बघून संसार करण्याचा प्रयत्न करतात. पण काही कारणास्तव पती पत्नीचं किंवा कुटुंबाचं काही क्लेश किंवा मनाचे विचार पटत नसतात आणि त्यामध्ये पती पत्नीमध्ये वाद निर्माण होतात आणि अशावेळी प्रकरणं मेहरबान कोर्टाकडे दाखल करण्याची पाळी येते. तर अशा घटनेमध्ये जी पत्नी असते तिला कायदेशीर हक्क कोणते कोणते आहेत तर आपण ते पाहत आहोत. जर माझं चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करावं ही माझी विनंती आहे. दुसरी गोष्ट, लाईक करा आणि अशाच व्हिडिओसाठी आपण पाहत राहूया. दुसरी गोष्ट म्हणजे आपण महिलांचे कायदेशीर हक्क ह्या व्हिडिओमध्ये पाहतो. पहिला अधिकार आहे स्त्रीधन. आता हे स्त्रीधन म्हणजे काय? ज्यावेळी एखाद्या मुलीचं लग्न होतं त्या लग्नामध्ये सासरची आणि माहेरची जे काही तिला मुलगीला सोनं घातलं जातं तर त्याला स्त्रीधन म्हटलं जातं कायद्याच्या दृष्टिकोनातून. तर त्या संपूर्ण स्त्रीधनावर हा त्या मुलीचाच कायमस्वरूपी हक्क राहतो आणि हिंदू सक्सेशन ॲक्टनुसार तिला तिचं संरक्षण करण्याचा अधिकार आहे. तिच्या परवानगीशिवाय ते सोनं कुणीही काढून किंवा इतर कारणासाठी वापरू शकत नाही. तिच्या संमतीनंच ते स्त्रीधन हे संरक्षित राहत असतं. दुसरा महत्त्वाचा गोष्ट म्हणजे त्या स्त्रीला पतीच्या घरामध्ये राहण्याचा पूर्णपणे हक्क असतो. आता पतीचंच म्हणजे ज्यावेळी ती मुलगी लग्न करून ज्या घरात गेली, मग ते सासू सासऱ्याचं घर असेल, पतीचं घर असेल, तर त्या घरामध्ये राहण्याचा अधिकार हा कायद्यानं स्त्रीला दिलेला आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी काय पतीची किंवा सासू सासऱ्याची जी मिळकत असेल तर ती मिळकत कोणत्या प्रकारची, स्वकष्टार्जित आहे का वाडवडिलार्जित मिळकत आहे, अशा मिळकतीवर त्यामध्ये काही प्रोसिजर आहे, त्या प्रोसिजरप्रमाणे हा सुद्धा महिलांचा अधिकार त्या मिळकतीवर राहत असतो. आता दुसरी गोष्ट आहे, काय होते, एखादी महिला लग्न करून गेल्यानंतर पतीच्या घरात गेल्यानंतर त्यांच्या पतीच्या घरामध्ये नणंद भावजा किंवा इतर नातेवाईक सासू सासरे वगैरे असतात, तर तिथं काही विचार न पटल्यामुळं ह्या मुलीचा तिथं छळ होण्याची शक्यता असते. टोचून बोलणे, इतर काही गोष्टीतून बोलणे, बाहेरून पैसे आणून बोलणे, अशा काही किरकोळ गोष्टीवरून त्या मुलीला त्रास दिला जातो. तर अशा त्रासासाठी कुठला अधिकार आहे? तर ती मुलगी पोलीस स्टेशनला तक्रार दाखल करू शकते, हा तिचा कायदेशीर हक्क आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे समजा त्या मुलीला ह्या सगळ्या त्रासातूनच जास्त त्रास तो होत असेल तर महत्त्वाचा दुसरा अधिकार आहे, तिला घटस्फोट रीतसर कोर्टाकडं मागण्याचा अधिकार तिला दिला गेलेला आहे. आता दुसरी गोष्ट, घटस्फोट मागत असताना पुढचा अधिकार काय आहे तो आहे, तिची जी काय देखभाल असेल ती पतीनं करण्याचा अधिकार हा महिलेला आहे. देखभाल म्हणजे काय, समजा तिला दवाखान्याचा खर्च असेल, कुठं जाण्यायेण्याचा खर्च असेल, कोर्टात येण्याचा खर्च असेल, त्याबरोबरच तिला पोटगी मागण्याचा सुद्धा अधिकार आहे. त्यालाच मेंटेनन्स म्हटलं जातं. ती पोटगीमध्ये काही प्रकार आहेत. कायमस्वरूपी पोटगी मागू शकते, एक रकमी पोटगी मागू शकते. अशा पद्धतीने हे महिलाचे अधिकार आहेत. त्यानंतरचा कुठला अधिकार जर आपण बघायला गेला असाल तर माहेरची मंडळी जर पैशाची मागणी करत असतील किंवा पती त्या महिलेकडे पैशाची जर मागणी करत असतील तर त्या संदर्भात पोलीस स्टेशनला तक्रार करण्याचा अधिकार हा महिलांना आहे. त्यामुळे काही महिलांना स्वतःहून जाऊन पोलीस स्टेशन किंवा मॅजिस्ट्रेट यांच्याकडे तक्रार करू शकते. दुसरी गोष्ट असते, ज्यावेळी मेहरबान कोर्टाकडे प्रकरण जातं त्यावेळी काही मुली रागारागाने पतीचं घर सोडून आपल्या माहेरी येऊन राहत असतात. अशावेळी मुलं तिथंच असतात. मग मुलांचा लळा आजी आजोबाला लागलेला असतो आणि त्यावेळी मुलांना पती किंवा त्याचे सासू सासरे हे भेटू देत नाहीत. त्यावेळी ज्यावेळी कोर्टाकडे प्रकरण जातं त्या कोर्टाच्या प्रकरणामध्ये अंतर्गत अर्ज टाकून किंवा सेपरेट जरी अर्ज टाकला तर पत्नीला मुलांचा ताबा मागण्याचा अधिकार किंवा आठवड्यातून महिन्यातून का असेल ते त्या पद्धतीनं मुलांची भेट घेण्याचा अधिकार हा कायद्यानं प्राप्त झालेला आहे. तसेच पत्नीला दुसरा महत्त्वाचा अधिकार म्हणजे त्या घरामध्ये आदरयुक्त पती पत्नीचं ज्या पद्धतीनं आदर केला पाहिजे त्या पद्धतीनं जर सन्मानाची वागणूक जर मिळत नसेल तर त्या पत्नीला तक्रार करता येते. अशा पद्धतीनं अनेक अधिकार हे कायद्यानं पत्नीला दिलेले आहेत. सदरचा अधिकार म्हणून आहे म्हणून पतीनं किंवा पत्नीनं कशाही पद्धतीनं न वागता एक चांगल्या पद्धतीनं संसार करण्याचा प्रयत्न करावा. नसेल तर त्या पद्धतीनं योग्य ते निर्णय कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून योग्य ते निर्णय मेहरबान कोर्टाकडून योग्य ते वेळी न्याय दिला जात असतो. Thank you मित्र.